श्री स्वामी समर्थ. आपल्या या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आम्ही आमच्या चॅनेलवर आज तुमच्यासाठी स्वामी समर्थांच्या पुण्यतिथीविषयी माहिती घेऊन आलो आहोत. स्वामी समर्थ म्हणजे कोण? स्वामी समर्थ हे दत्तावतार मानले गेलेले एक सिद्ध पुरुष, युगपुरुष आणि दैवी अवतार होते. त्यांचे मूळ रूप श्री नारायण सरस्वती म्हणजेच श्री नरसिंह सरस्वती यांचेच मानले जाते. त्यांनी बावीस वर्ष अक्कलकोट या पवित्र भूमीत वास्तव्य केलं आणि हजारो भक्तांवर अनंत प्रकारे कृपा केली. त्यांचं स्वरूप अगम्य, अद्वितीय आणि योगेश्वरांचा योगी होते. त्यांचं आचरण, भाषण, दृष्टी सर्व काही अचिंत्य होतं. त्यांनी व्यक्तिनिष्ठ भक्ती आणि नामस्मरण हाच मोक्षमार्ग आहे हे अधोरेखित केलं. पुण्यतिथी म्हणजे काय? पुण्यतिथी म्हणजे संत, महात्मा किंवा दिव्य आत्म्यांच्या शरीरत्यागाचा दिवस. परंतु तो शोकाचा नव्हे, तर स्मरण, श्रद्धा आणि भक्तीचा दिवस असतो. श्री स्वामी समर्थांच्या पुण्यतिथीलाही आपण त्यांचं कार्य, शिकवण, त्यांची कृपा आणि त्यांचं अखंड अस्तित्व यांचं स्मरण करून त्यांना मनोभावे अर्पण करतो. श्री स्वामी समर्थ समाधीचा दिवस, वैशाख शुद्ध त्रयोदशी, तीस एप्रिल अठराशे अठ्ठ्याहत्तर. हा दिवस स्वामी समर्थांच्या चरित्रातील सर्वात विलक्षण, पवित्र आणि भावूक दिवस होता. समाधीकडे झुकणाऱ्या काळाची सुरुवात. स्वामी समर्थ हे जरी दिव्य अवतार असले तरी ते देहात राहणाऱ्या त्या तेजोमय सत्तेचा कालोच्छ्वास निश्चित असतो. स्वामींनी त्यांच्या देहत्यागाआधी काही आठवडेच आधी काही संकेत देण्यास सुरुवात केली होती. त्यांनी काही निवडक भक्तांना बोलावून स्पष्टपणे सांगितले, आता आम्ही इथून जाणार आहोत, पण घाबरू नका, चिंता नको, आम्ही कायम आहोत. पण त्यांचा चेहरा त्या दिवसात थोडा गंभीर आणि अंतर्मुख झाला. जणू काही अंतर्गत तयारी सुरू होती, परमात्म्यात विलीन होण्याची. तीस एप्रिल अठराशे अठ्ठ्याहत्तर, वैशाख शुद्ध त्रयोदशी. हा दिवस अक्कलकोटमध्ये अत्यंत वेगळा जाणवत होता. स्वामी समर्थ अलसिंगा नावाच्या भक्ताच्या वडाच्या झाडाजवळ एका चटईवर शांत बसले होते. आसपास स्नेही, शिष्य, साधू, भक्त सर्वजण हृदयात अनामिक धडधड घेऊन बसले होते. स्वामी अचानक म्हणाले, आम्ही जात आहोत, आता झोपतोय, आता बोलू नका. सर्वांच्या डोळ्यात अश्रू होते. काहींनी पाया पडण्याचा प्रयत्न केला, पण स्वामी फक्त एक गूढ स्मित करून ठीक आहे, आता शांत बसा असं म्हणाले. त्यांनी डोळे मिटले. काही क्षणांनी एक अनामिक शांतता पसरली आणि त्यांच्या श्वासाचा लयबद्ध प्रवाह थांबला. समाधीचा क्षण, शरीराचं विसर्जन, पण चैतन्याचं संजीवन. स्वामी समर्थांनी देह ठेवला, पण ते मृत झाले नाहीत, कारण त्यांनी त्यांच्या देहत्यागाने त्यांची चेतना संपूर्ण विश्वात व्यापली. जिथे त्यांनी समाधी घेतली त्या जागेवर त्याच दिवशी समाधी बांधली गेली. अनेक भक्त म्हणतात की त्या क्षणी आकाशात विलक्षण प्रकाश झाला. काहींना सुगंध आला, काहींनी त्यांच्या आवाजाचा भास केला.
ते अनुभव आजही भक्तांच्या आठवणीत जिवंत आहेत. समाधीस्थानाचं महत्त्व. आज अक्कलकोटमधील श्री स्वामी समर्थ समाधी मंदिर म्हणजे एक जागरूक शक्तिपीठ मानलं जातं. जिथे त्यांनी देह ठेवला, तिथे आजही हजारो लोक ध्यान करतात. प्रश्न घेऊन आलेल्या भक्तांना उत्तरं मिळतात. व्याधीग्रस्त लोकांना आरोग्य लाभतं. मानसिक अशांतता असलेल्यांना शांती मिळते. समाधी हे केवळ स्मरणस्थान नाही, तर ते जिवंत शक्तीचं केंद्र आहे. त्यांनी स्वतःच दिलेला संकेत. स्वामी समर्थ समाधी घेण्याआधी म्हणाले होते, आम्ही असलो किंवा नसलो, तुम्ही आमचं स्मरण करा, आम्ही सदैव तुमचं कल्याण करतो. हे वाक्य म्हणजेच त्यांची अमरवाणी. त्यामुळे आजही लाखो भक्त त्यांचं स्मरण करून त्यांची प्रतिमा डोळ्यापुढे ठेवून स्वामी समर्थ स्वामी समर्थ असा जप करतात. समाधीनंतरचा प्रभाव. स्वामी समर्थांच्या समाधीनंतर त्यांच्या दर्शनासाठी भक्त अजून जास्त प्रमाणात येऊ लागले. स्वामींच्या नामा नामात एक वेगळीच जादू निर्माण झाली. अक्कलकोटचं नाव जगभरात पसरलं. लाखो लोकांच्या जीवनात चमत्कार झाले. आज एकशे पंचेचाळीस वर्षांनंतरही स्वामी समर्थांचे भक्त म्हणतात, स्वामी गेले नाहीत, ते आमच्या आजूबाजूला आहेत. त्यांचं अस्तित्व अनुभवण्यासारखं आहे. पुण्यतिथीचे आध्यात्मिक महत्त्व. हा दिवस केवळ स्मरणाचा नाही, तर स्वतःमध्ये स्वामींचा अंश जागवण्याचा आहे. पुण्यतिथीच्या दिवशी केलेली सेवा, जप, दान, अन्नदान, मंत्रोच्चार हे सगळं अत्यंत फलदायी मानलं जातं. स्वामींनी सांगितलं होतं, आम्हाला आठवत राहा, आम्ही आहोतच. याचा अनुभव भक्त या दिवशी घेतात. पुण्यतिथीचे कार्यक्रम अक्कलकोटमध्ये. अक्कलकोटमध्ये हा दिवस अत्यंत भव्य स्वरूपात साजरा होतो. लाखो भाविक देशविदेशातून येतात. खालील काही प्रमुख गोष्टी. सकाळचे कार्यक्रम. काकड आरती पहाटे चार वाजता, अभिषेक विधी, पंचामृताने स्वामींच्या पादुकांचे पूजन, सजावट, समाधी परिसरात हजारो फुलं, दिवे, गंध असतात. दुपारी कीर्तन व प्रवचन होते. समर्थ पंथातील संत कीर्तनकार भावपर्शी कीर्तन करतात. स्वामींच्या चरित्राचे पठण, चरित्र सारामृत, गुरुलीलामृत यांचे वाचन. संध्याकाळी महाआरती, हजारो दीपांनी परिसर उजळतो. भंडारा व अन्नदान, हजारो भक्तांना अन्न दिलं जातं. रात्री जागरण, भजन, रात्री अखंड भजनाचा गजर सुरू असतो. नामस्मरण यज्ञ, स्वामी समर्थ स्वामी समर्थ या नामाचा अखंड ध्वनी. भक्तांची भावना व अनुभव. अनेक भक्तांचे अनुभव असं सांगतात की पुण्यतिथीच्या दिवशी स्वामींच्या मूर्तीला डोळ्यातून अश्रू येतात.
एखादी मनोकामना भक्तिभावाने मागितली तर लगेचच पूर्ण होते. स्वामींच्या समाधीजवळ गेल्यावर अशांत मन गूढ शांत होतं. हे अनुभव वैज्ञानिकदृष्ट्या सिद्ध करता येणार नाहीत, पण भाविकांच्या मनात ते श्रद्धेच्या रूपात खोलवर रुतलेले असतात. घरी पुण्यतिथी कशी साजरी करावी? जर आपण अक्कलकोटला जाऊ शकत नसलो तरी घरीच हा दिवस भक्तिभावाने साजरा करता येतो. स्वामींचा फोटो किंवा मूर्ती स्वच्छ करून फुलं वाहा. गंध तुपाचा दिवा, उग उदबत्ती लावा. श्री स्वामी समर्थ अष्टोत्तर, आरती, नामस्मरण, गुरुचरित्र वाचन करा. शक्य असल्यास अन्नदान, कपड्यांचं दान किंवा गरिबांना मदत करा. स्वतःमध्ये शांतता ठेवून त्या दिवशी दुःख नको, मनात भक्ती ठेवा. स्वामींच्या कृपेचा अनुभव घ्या. स्वामी समर्थ आणि पुण्यतिथी एक अमर बंधन. देह गेला पण देवा तुम्ही गेला नाहीत. समाधीत तुम्ही विसावला पण माझ्या अंतःकरणात सतत जागा आहात. पुण्यतिथीचा दिवस म्हणजे आपल्याला स्वामींशी आध्यात्मिकपणे जोडणारा एक अमर बंध. तो दिवस म्हणजे स्वामी भक्त आणि स्वामी समर्थ यांच्यातील न तुटणारा एक अदृश्य दोर. अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. स्वामी महाराजांची कृपा आपल्यावर सदैव राहो.